तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजच्या आपल्या या पवित्र भक्तिमय व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार. हा महिना आणि हा वार दोन्ही श्री विष्णू, लक्ष्मी माता आणि गुरुतत्वासाठी अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, या गुरुवारमध्ये आपण जर लहान असे छोटे छोटे नियम जर पाळले, छोट्या पूजा आणि साध्या उपासना जर आपण या गुरुवारी केल्या तर आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, समाधान आणि लक्ष्मी प्राप्ती घेऊन हे येत असतात, असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारी कोणते नियम पाळायचे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आणि या साध्या उपायांनी गुरुतत्वाची कृपा आपल्या घरात कशी स्थिर करायची ते. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या गुरुतत्वाला चांगल्या प्रकारे बळ बळ देत असतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करताना सात्विक आचरण ठेवावे, ज्यामध्ये मांस, मद्य, लसूण, कांदा हे आपल्या खाण्यात येणार नाही याची काळजी घ्यावी. यासोबतच सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत व्रत पाळून सकाळ संध्याकाळ लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करावी. या व्रताच्या शेवटी आपण उद्यापनही करावे. दिवसभर व्रत करून सायंकाळच्या वेळी देवीची पूजा आणि आरतीनंतर सात्विक भोजन करायला चालते, पण दिवसभर केवळ फळे खाऊन हे व्रत अवश्य करावे. काही लोक उपवासाचे सात्विक पदार्थ खाऊनही हे व्रत करत असतात, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर स्त्रियांनीही आणि घरातील सर्व व्यक्तींनीही मांस मद्य टाळावे. पण पुरुषांनी जर मांस मद्य खाल्ले, पण महिलांनी मच्छी मांस हे पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर वर्ज्य करावे. हा फार महत्त्वाचा नियम आहे. आणि लसूण कांदा खाणे टाळावे, कारण या गोष्टींनी शरीर आणि मन अशुद्ध होते असे म्हणतात. म्हणून आपण पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर माता लक्ष्मीची आराधना करावी, लक्ष्मी नारायणाची आराधना करावी आणि मांस मच्छी खाणे टाळावे. लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा या दिवशी करावी, ज्यामुळे लक्ष्मी नारायणाची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. शक्य असल्यास पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापे ही शुद्ध होतात असे म्हणतात. पण आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला वेळ नसतो आणि जाणेही शक्य होत नाही. त्यासाठी घरीच गंगाजल आणून ठेवावे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गुरुवारी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र किंवा थोडीशी हळद टाकून गुरुवारी आंघोळ करावी. इतरांची निंदा करणे किंवा वाईट बोलणे या दिवशी टाळावे. आपल्या कामावर फक्त लक्ष केंद्रित करावे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन नक्की करावे. पण गुरुवारी काही गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत त्या करू नये. तर त्या कोणत्या? नखे कापणे. गुरुवारी नखे कापू नये आणि गुरुवारी दाढी, पुरुषांनीही दाढी करू नये. ह्या गोष्टी आपल्या गुरुग्रहाला वीक करतात. त्यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होऊन आपली प्रगती होण्यास अडथळा येत असतो. मार्गशीर्ष गुरुवारी केस धुणे आणि फरशी पुसणे टाळावे, कारण असे मानले जाते की यामुळे आर्थिक नुकसान आणि प्रगतीत अडथळे येऊ शकतात. या दिवशी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत करावे. याकरता आदल्या दिवशीच घर स्वच्छ करून घ्यावे. गुरुवारी सात्विकच पूजा करावी. शक्य असल्यास एक वेळ भोजन करावे आणि सायंकाळपर्यंत व्रत करून आरतीनंतर आपण भोजन करू शकता. आता आपल्याला उपवास असतो तर मग आपण केस धुवावे असे सर्वांना वाटत असते आणि घर स्वच्छ करावे, साफ करावे असेही सर्वांना वाटत असते. पण यामध्ये शास्त्रोक्त कारण आहे की आपण गुरुवारी केस का धुवू नये म्हणून. कारण की शास्त्रानुसार महिलांना गुरुवारी केस धुण्यास मनाई आहे. महिलांच्या कुंडलीत गुरुग्रह पतीचे प्रतिनिधित्व करतो, गुरु देखील मुलाचे प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारे गुरुग्रहाचा एकच प्रभाव पती आणि मुलाच्या जीवनावर पडतो. गुरुवारी केस धुतल्यामुळे गुरुग्रह कमकुवत होतो, त्याचे सकारात्मक परिणाम कमी होतात. या कारणास्तव महिलांनी या दिवशी केस कापू नये, कारण त्यांचा त्याच्या पती आणि मुलांच्या जीवनावर परिणाम होत असतो आणि त्यांच्या प्रगतीत हे अडथळे येत असतात. तर तुम्हाला कळालं का? यामुळे महिलांनी गुरुवारी केस धुवू नये. त्यासाठी आपण आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारी केस वगैरे स्वच्छ करून व्यवस्थितरित्या आंघोळ करून आणि केस धुवून घ्यावे. मग गुरुवारच्या दिवशी फक्त आंघोळच करावी, केस धुवू नये. गुरुवारच्या दिवशी नखेही कापू नये आणि पुरुषांनी दाढीही करू नये. धर्मग्रंथामध्ये गुरुग्रहाचे वर्णन जीव असे केलेले आहे, ज्याचा अर्थ जीवन आहे. आयुष्य म्हणजे दीर्घायुष्य. गुरुवारी नखे कापणे आणि दाढी करणे यामुळे गुरुग्रह हा कमकुवत होतो, ज्यामुळे जीवनशक्तीला हानी पोहोचते आणि आयुष्यमान कमी होते. या कारणास्तव गुरुवारी नखेही कापू नये आणि पुरुषांनी दाढीही करू नये.
ज्याप्रमाणे बृहस्पती शरीरावर प्रभाव पाडतो तसाच तो घरावरही खोलवर प्रभाव पाडत असतो. वास्तूनुसार घराचा ईशान्य कोपरा बृहस्पतीच्या नियंत्रणाखाली असतो. ईशान्य दिशा कुटुंबातील तरुण सदस्यांशी, विशेषतः मुलांशी संबंधित असते. ती धर्म आणि शिक्षणाचे देखील प्रतिनिधित्व करते. जड कपडे धुणे, गोंधळ काढून टाकणे, घर धुणे किंवा पुसणे यामुळे ईशान्य कोपरा कमकुवत होतो. यामुळे मुले, मुली आणि कुटुंबातील सदस्यांवर शिक्षण आणि धार्मिक विकासाबद्दलच सकारात्मक प्रभाव हा कमी होत असतो. त्यामुळे आपल्याला गुरुवारी घराची साफसफाईही करायची नाही, घरातील गोंधळही बाहेर काढायचा नाही. असे आपण नियम, छोटे छोटे नियम हे गुरुवारी नक्की पाळायचे. या दिवशी धनसंपत्ती येते, त्यामुळे देवी लक्ष्मी देखील प्रभावित होते. गुरुवार हा लक्ष्मी नारायणाचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी आणि नारायणाची एकत्र पूजा केल्याने जीवनात आनंद खूप वाढतो. त्याची एकत्र पूजा केल्याने पती पत्नीमधील अंतरही कमी होते आणि समृद्धी येत असते. जेव्हा कुंडलीत गुरु बलवान असतो तेव्हा प्रगतीचे मार्ग सहज उघडतात. जर गुरुग्रहाला कमकुवत करणारी कृती जर आपण केली तर आपली पदोन्नती मिळण्यात अडथळे येत असतात. कोणत्याही कुंडलीत दुसरे आणि 11वे घर संपत्तीचे प्रतिनिधित्व करते. गुरुग्रह हा दोन्ही घरांवर राज्य करत असतो. गुरुवारी गुरुग्रहाला कमकुवत करणारी कृती केल्याने आर्थिक वाढ ही रोखली जाते. धनप्राप्तीच्या संधीमध्ये अडथळे येतात. केस धुणे, जड कपडे धुणे, केस कापणे, दाढी करणे, शरीराचे केस काढणे किंवा नखे कापणे आणि आपल्या घरातील जाळे जळमट साफ करणे, ही घराचे कोपरे स्वच्छ करणे जे दररोज स्वच्छ केले जात नाहीत ते गुरुवारी या सर्व कृती आर्थिक नुकसान आणि प्रगती कमी असल्याचे दर्शवतात. त्यामुळे आपण या सर्व गोष्टी गुरुवारी करायच्या नाहीत. या गोष्टी आपण इतर दिवशी करायच्या, शनिवारी ह्या गोष्टी करायच्या, पण गुरुवारी ह्या गोष्टी करायच्या नाही. त्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करण्याच्या अगोदर आदल्या दिवशी घरातील जाळे जळमट काढून व्यवस्थित घर झाडून पुसून व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घ्यायचे आहे. घर पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला लिंबू, हळद, मीठ, थोडेसे गोमूत्र, गंगाजल टाकून घर व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे आणि जाळं जळमट काढायचं आहे. आदल्याच दिवशी आपल्याला केसही धुवून घ्यायचे आहेत आणि पूजेच्या दिवशी सकाळी उठून फक्त गंगाजल टाकून आंघोळ करून आपल्याला पूजेच्या ठिकाणची जागा थोडीशी पाणी शिंपडून पुसून तिथे आपल्याला सकाळी 12च्या आत पूजा मांडायची आहे. 12च्या आत शक्य होत असल्यास ती पूजा सकाळीच मांडून घ्यावी आणि जर शक्य होत नसल्यास दुपारी 4च्या नंतर माता लक्ष्मीची गुरुवारची पूजा मांडून व्यवस्थितरित्या पूजा करून कथा वाचून किंवा ऐकून आरती करून देवीला नैवेद्य देऊन आपल्याला ती पूजे आपल्याला नंतर आपला उपवास सोडायचा आहे आणि हा उपवास आपल्याला फळ आहार करूनच करायचा आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. तर ती उत्तर पूजा कशी करायची? नंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना अंघोळ वगैरे करून देवीच्या पाटासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून फूल आणि आपले तांदूळ देवाला अर्पण करून देवाला पहिले फूल आणि तांदूळ अर्पण करायचे आणि देवीला हात जोडून नमस्कार करायचा. हे माता लक्ष्मी, माझ्याकडनं काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करा आणि तुमची केलेली सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या आणि मला माझी चांगला आपल्या संकल्पाची पूर्तता करा, असं देवीला इच्छा मागून आपल्याला ती उत्तर पूजा करून ते कळशातील पाणी आपल्या बाहेरील झाडाला अर्पण करून ती पूजा आपल्याला उचलून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे नियम आपण गुरुवारी पाळायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार हा केवळ पूजा उपासनेचा दिवस नसून घरात सात्विकता, शुभत्व आणि गुरुकृपा आणणारा विशेष दिवस आहे. हे छोटेसे नियम नियमित पाळले तर आपल्या आयुष्यात सकारात्मक शांतता आणि लक्ष्मी मातेची कृपा नक्कीच वाढत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा की जेणेकरून त्यांनाही याची माहिती झाली पाहिजे. आणि आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटा दाबा, जेणेकरून अशी भक्तिमय माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या एका सुंदर आणि देवभक्तीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.